शहर परिसरातील सामान्य नागरिकांना शिवीगाळ, मारहाण, दमदाटी करून गंभीर दुखापत करणे, घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या रोहन सुरेश जाधव, वय 27, याला दोन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार रोहन सुरेश जाधव, राहणार घर नंबर 330 1B, Swami Vivekananda Nagar, Saiful, Vijapur road, Solapur याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56(1) अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांचे आदेश पारित झाले होते. त्यास 12 एप्रिल रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर, उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार केल्यानंतर इंडी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथे सोडण्यात आले. आगामी काळात विविध जाती धर्माचे सण, उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने ही कारवाई करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.